नमस्कार. इंदू अधोक्षजला म्हणत असते, आदू तू उगाचच काळजी करतोस. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंचं हे वागणं माझ्यासाठी काही नवीन नाही. मोठ्या बाईंना जे काही करायचं आहे ते करू देत, पण एक गोष्ट लक्षात ठेव आदू, तू उगाचच माझ्यासाठी त्यांच्याशी भांडू नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू आई प्रत्येक वेळेला चुकते, प्रत्येक वेळेला मी तिला समजवण्याचं काम करतो, पण तरीसुद्धा तिला का कळत नाही? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ आदू, अंताजी काका गेल्यानंतर त्यांना तूच तर आधार होतास आणि खरं सांगायचं तर त्यांचं स्वप्न होतं की तू दिग्रसकरांच्या गादीवर बसावं, पण ते स्वप्न तर तू पूर्ण करू शकला नाहीस. पण प्लीज आता त्यांच्यापासून दूर झाल्याचं दुःख मात्र त्यांना देऊ नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू प्रत्येक वेळेला तू आईची बाजू घेतेस आणि माझ्याशी भांडत असतेस, पण ती मात्र नेहमी तुला घालून पाडून बोलत असते, तुला घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते. काय करू मी? खरंच सांगावं तर आईचं वागणंच पटत नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो नसेल पटत, पण शांततेने सुद्धा बोलता येतं अधोक्षज. अधोक्षज प्रत्येक वेळेला असं भांडून काहीच होणार नाही. तेवढ्यात मात्र विंजे सरकार तिथे आलेले असतात आणि विंजे सरकार म्हणतात, अधोक्षज महाराज तुम्ही सर्व यांचं ऐकता, पण स्वतःच्या आईला मात्र अपमानित करता. काय त्यांचं चुकतंय अधोक्षज महाराज? स्वतःच्या मनाला विचारा. खरंच मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतो. तुमची आई तुमचा किती विचार करते. तेव्हा अधोक्षज बोलतो, मला माहिती आहे दाजी, ते मला सांगायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर आईवरती मी मुद्दाम चिडत नाही. आई जे काही करते ते चुकीचं करते असं माझं म्हणणं आहे. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, माफ करा अधोक्षज महाराज, पण सासूबाई कधीच चुकत नाही. तुमच्या आनंदासाठी त्यांनी या पोरीला सुद्धा स्वीकारलं का तर त्यांचा तुमच्यावरती जीव होता म्हणूनच ना. पण तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झालं दाजी, इंदूबद्दल काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, अधोक्षज महाराज तुम्ही खूपच बदलला आहात. खरं सांगायचं तर तुम्ही मोठ्या बाईंचं आता काहीच ऐकणार नाही याची मला खात्री आहे. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ म्हणतो, कसं ऐकणार? ऐकूच शकत नाही ना आमचा अधोक्षज. काय आहे ना, अधोक्षज महाराज आता बायकोचा बैल झालेत, जसं बायको बोलेल तसं तो बोलणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे काय चाललंय तुझं? असं का बोलतोयस तू? इंदू तुझी लहानपणीची मैत्रीण आहे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंद्रायणी सोपानवाडीकर उर्फ इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर माझी लहानपणीची मैत्रीण होती, आता नाही हं. आता तिचा आणि माझा काहीही संबंध नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काही हरकत नाही गोपाळ, पण तू उगाच माझ्या नवऱ्याबाबतीत काहीही बोलू नकोस.
तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. शेवटी गोपाळ म्हणतो, इंद्रायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या वागण्याला कोण जबाबदार आहे ना ते बघ. खरं सांगायचं तर तुला जसं पाहिजे तसं तू वागतेस, पण तू मोठ्या बाईंचा मात्र विचार करत नाहीस. लाज नाही का वाटत तुला? एका आईपासून एका मुलाला तोडतेस. तेव्हा इंदूच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि व्यंकू महाराज गोपाळवरती हात उचलताच गोपाळ त्यांचा हात धरतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, व्यंकट दिग्रजकर, हा अधिकार तुम्ही गमावलायत आणि परत कधी माझ्यावरती हात उचलायची हिंमत नाही करायची. व्यंकट दिग्रसकर, हे जे केलं ना ते शेवटचं. आणि तो व्यंकू महाराजांचा हात जोरात खाली ढकलताच इंदू गोपाळचा हात मुरगळत त्याच्या सनसनीत कानाखाली लावून देते आणि इंदू बोलते, गोपाळ, ही कोणती पद्धत तुझी? जरा विचार कर, तू तुझ्या बापाशी बोलतोयस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झाला इंद्रायणी, मी माझ्या बापाशी वगैरे काही बोलत नाही, कारण माझा बाप माझ्या लहानपणीच मेलाय. हे ऐकताच इंदू बोलते, गप्प बस गोपाळ, गप्प बस. अरे किती दिवस तू व्यंकू महाराजांना त्रास देणार आहेस? त्याचं दुःख तुला दिसतच नाही का? कधी दिसणार आहे तुला त्यांचं दुःख? गोपाळ, तुझा माझ्यावरती राग आहे मला माहिती आहे. तेवढ्यात मात्र विंजे सरकार बोलतात, गोपाळ चला, तुम्ही तरी बाहेर चला, काही गरज नाही यांच्यासोबत वाद घालायची, कारण ही लोक स्वतःला पाहिजे तेच खरं करणार. आज मोठ्या बाईंना यांच्यापासून तोडलेलं आहे, उद्या कोणाला आणखीन तरी. तेवढ्यात नारायणीताई बोलते, काय बोलताय तुम्ही? इंदूने अधोक्षजपासून आईला तोडलं? अहो जरा विचार करा, इंदू तर कायम या घराचं भलंच विचार करत आली आणि तुम्ही मात्र असं वागताय. अहो या घराचा जर का कोण नायनाट करत असेल ना तर ते तुम्ही आहात आणि आई आहे. खरं सांगायचं तर मला तर तुमचा राग येतो, पण काय करणार, रायासाठी मला तुम्हाला सहन करावं लागतं, नाहीतर तुम्हाला कायमचं माझ्या आयुष्यातून मी काढून टाकलं असतं. तुमच्यासारखा नवरा माझ्या आयुष्यात कधीच नको होता मला. हे ऐकताच विंजे सरकार नारायणीताईवर हात उचलायला जाणार, तेवढ्यात मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतो, दाजी स्वतःला आवरा, कारण का माहिती आहे का, आईला जर का कळलं ना तुम्ही तिच्या मुलीवरती हात उचललात तेव्हा मात्र तुमची अवस्था काय होईल कळतंय का तुम्हाला? तुमचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकला जाईल, चक्क ती तुम्हाला घराबाहेर काढेल, माहिती आहे ना? कारण मी जरी काळजाचा तुकडा असलो ना तरी ताईसुद्धा तिचीच मुलगी आहे, विसरू नका.
तेव्हा मात्र विंजे सरकार म्हणतात, बस झालं अधोक्षज महाराज, बस झालं. तुम्ही आणि तुमची ही बहीण दोघांनी ठरवलेलंच आहे माझा अपमान करायचा. पण नारायणी, तू आता जे काही बोललीस ना ते योग्य बोलली नाहीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, मला काहीच हरकत नाही, पण माझ्या भावाच्या संसारात जर का ढवळाढवळ केलीत ना तर मात्र बघा तुमच्या आयुष्याची कशी माती करेन ते. विचार करणार नाही तुम्ही माझा नवरा आहात म्हणून. तुमचं जे काही कारस्थान चालू आहेत ना ती बंद करा आणि आईच्या नाटकाला भुलू नका. तेव्हा मात्र विंजे सरकार म्हणतात, तुम्ही दोघंही विचित्र वागताय. मोठ्या बाई तुमचा विचार करतात, पण तुम्ही मात्र त्यांना पायदळी तुडवून या इंद्रायणी आणि ह्या व्यंकट महाराजांचा हात धरताय. पण कळतंय का तुम्हाला, ही दोघंही तुमचा नायनाटच करणार आहेत. अधोक्षज महाराज, जरा विचार करा तुम्ही कसं वागताय ते. तुम्ही जर का विचार केलात ना तर बरं होईल, कारण अधोक्षज महाराज तुमचं सगळंच चुकतंय. मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, बस झाला दाजी, तुमचं जरा अतिच होतंय. नारायणीताईचा नवरा आहात म्हणून मी तुमच्याशी बोलतोय, पण तुम्ही जर का असं काही बोलणार असाल तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. दाजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी उभं राहत आलो, पण माझ्या बहिणीच्या सुखासाठी आता प्लीज इथून जा. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, काय माझ्या सासूबाईंचं सुख आहे. खरं सांगायचं तर दोन दोन मुलं असूनसुद्धा त्यांना काहीच फायदा नाही. अधोक्षज महाराज, तुम्ही पूर्णपणे या सगळ्यांच्या तालावरती नाचताय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, जावई बापू, तोंडाला आवर घाला आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.